दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या मुंबई- नाशिक महामार्गावर अपघाताचे प्रमाण चांगलेच वाढले. त्यात आता या महामार्गावर नागरिकांवर हल्ले करण्याच्या घटना देखील घडत आहे. मुंबई- नाशिक महामार्गावर मुंडेगाव शिवारात तीन अज्ञात हल्लेखोरांनी त्र्यंबकेश्वरकडे जाणाऱ्या वाहनावर कोयता आणि चॉपरने हल्ला केलाय. सुदैवाने या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटे 3-4 वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून या हल्ल्यात अज्ञातांनी मोबाईल फोन आणि सोने असा सुमारे 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल लुटून नेलाय. याबाबत अधिक माहिती अशी की एका खासगी वाहनातून दिवा येथील पाच नागरिक प्रवास करत होते. मात्र अचानक या वाहनावर काही अज्ञातांनी हल्ला केला. वाहनातील नागरिकांनी पळ काढत आपला जीव वाचवल्याने यात जीवितहानी टळली आहे. या संदर्भात घोटी पोलिसात तीन संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी, घोटी.